नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
धायरी परिसरातून दुचाकी चोरणाऱ्या दोघांना अटक, पोलिसांनी सापळा रचून केली कारवाई, चोरीच्या दोन दुचाकी जप्त. पुणे शहरातील सिंहगड रस्ता परिसरात वडगाव धायरी येथून दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. ओंकार संतोष सातपुते, वय वीस वर्षे, राहणार लायगुडे वस्ती, धायरी, पुणे, साईराज अतुल तावरे, वय अठरा वर्षे, राहणार कांबळे वस्ती, धायरी, पुणे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपीची नावे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार धायरी परिसरातून दोन दुचाकी चोरीला गेलेल्या होत्या. या प्रकरणी नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दुचाकी चोरट्यांच्या मागावर पोलिसांचे पथक होते. सराईत चोरटे ओंकार सातपुते आणि साईराज तावरे यांनी दुचाकी चोरी केल्याची माहिती तपास पथकातील पोलीस कर्मचारी मोहन मिसाळ आणि शिवा क्षीरसागर यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. दरम्यान आरोपींच्या चौकशीत आरोपींनी दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरची कारवाई ही नांदेड सिटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल भोस, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गुरुदत्त मोरे, सहाय्यक निरीक्षक राहुल यादव, मिसाळ, क्षीरसागर, राजू वेगरे, उत्तम शिंदे, स्वप्नील मगर, निलेश कुलथे, संग्राम शिनगारे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod, धायरी, पुणे.